ए माया, कुस्ती कर फास्ट, चल. व्यवहार झाले माहिती. फास्ट कुस्ती कर.
मान्य श्री हनुमान देवकाते यांच्या वतीनं पुरस्कृत कुस्ती. रामा पवार हातवरती कर गोखळीचा आणि सोनू करचे शिरवळ अशी कुस्ती लागते. सोनू विरुद्ध रामा, भगव्या लांगीचा रामा. गणपत माळवी यांच्या शुभहस्ती कुस्तीची सलामी झालेली आहे. आणि जय गराडे पलीकडा निगडा आणि पांढऱ्या लांगीचा दोन्ही पायाला करणी कॅप लावलेला आदित्य शिंदे ढवळचा अशी कुस्ती चालू आहे. इकडे भगव्या लांगीचा रामा पवार याच गावचा गोखळीचा आणि सोनू करचे शिरवळ.
चले माया.
विश्वजीत आणि तेजस. मान्य श्री समीर अर्जुन गावडे यांच्या वतीनं रामाच्या कुस्तीवरती पाचशे रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. कुस्ती करायची आणि बक्षीस मिळवायचं आता. किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न झालोय सोनूचा.
चल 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 चल, बरोबर आहे.
कुस्ती पुकारलेली आहे नाना. कोणाबरोबर कुस्ती? चला आतमध्ये आपण. ऋत्विक आत यायचंय. ऋत्विक महेशने कब्जा घेतलेला आहे पलीकडं आणि इकडं रामा पवार विजय झाला. अनिल काकांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. समीर शेठ यांच्याकडून रामाला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर झालं होतं, ते त्याच्याकडे जमा होत आहे. बजरंग नाना गावडे यांच्याकडून शंभर रुपये रामासाठी. नागपट्टी हुकलेली.
चले बॅक, चल चल बॅक, चल.
किती नंबरची कुस्ती ऋत्विक?
माजी उपसरपंच गोखळी मान्य श्री ज्ञानेश्वर घाडगे, शांतीदास महाराज यात्रा कमिटी अध्यक्ष यांच्याकडून रामाला दोनशे रुपये बक्षीस आहे. रामा बक्षीस घेऊन जाईत ना. रामावरती प्रेम करणारी सर्व माणसं, ग्रामस्थ. ऋत्विक आलेला आहे, त्याचा जोडीदारी आलेला आहे. किती नंबरची कुस्ती आहे ती? चेतन पैलवान.
ए कुस्ती कर माया, कुस्ती कर पा पाच दिवशी चल.
दहा नंबर ही कुस्ती माननीय श्री बजरंग बबनराव खोमणे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत आहे. ऍडव्होकेट अजय खोमणे सर कुस्ती लावण्यासाठी आत चला. आणि महेश खोमणे बारामती कुस्ती केंद्र.